नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या चॅनलवर आपले स्वागत आहे. मंडळी, नवरात्र काहीच दिवसांवर येऊन ठेपले आहे. अनेक कुटुंब नवरात्रीमध्ये घटस्थापना करून देवीची सेवा करतात. तर सोप्या पद्धतीत परंतु योग्य व शास्त्रशुद्ध घटस्थापना कशी करावी ते आपण पाहूयात. मंडळी, घटस्थापनेचा विधी हा प्रांतानुसार, गावानुसार वेगवेगळा असतो, परंतु योग्य पद्धत आपण पाहूयात. घटस्थापना करण्यासाठीचे सर्व साहित्य व्यवस्थित गोळा करून पूजेसाठी शुचिर्भूत होऊन बसावे. स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यावे. पूजेची जागा स्वच्छ पुसून गोमूत्र शिंपडून पवित्र करून घ्यावी. पूजेच्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडून घ्यावा. त्याभोवती सुरेख अशी रांगोळी काढून जागा सुशोभित करावी. आवड असल्यास घटस्थापनेची जागा सुशोभित करावी, सजवावी. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून देवाचा फोटो असेल तर तो ठेवावा. चौरंगावर ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत ती जागा सोडून पुढे 5 पानाचे विडे व विड्यावर सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, नाणे हे सुमंगल फळे मांडावीत. तसेच ऋतुकालानुसार उपलब्ध 5 फळे मांडून घ्यावीत. आता आपण पूजेचा संकल्प करूयात. आपल्या उजव्या हातात अक्षता व थोड्या दुर्वा घेऊन आपल्या घरातील कुलदेवीला व आपण मानत असलेल्या इष्टदेवीला संकल्प करून म्हणावे, हे कुलदेवी, इथे आपल्या कुलदेवीचे नाव घ्यावे. मी अमुक नावाचा म्हणजेच आपले संपूर्ण नाव घ्यावे. अमुक ठिकाणी म्हणजे तुमच्या गावाचे किंवा राहत असलेला पत्ता इथे राहत असून दरवर्षीप्रमाणे नवरात्र विधी किंवा व्रत करत आहे. तरी हे देवी, तुम्ही आमचे व्रत फळाला पोहोचवून आमच्या कुटुंबावरती तुमची छत्रछाया धरावी, मनवांछित पूर्ण करावे, जन्मोजन्मी तुमची सेवा घडावी, तुमचा कधीही विसर पडू देऊ नये. आमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती, आरोग्य यांची कधीही कमी पडू देऊ नये. तुमची मर्जी आमच्यावर सदैव राहावी यासाठी मी हे व्रत करण्याचा संकल्प करीत आहे. तरी या व्रतात कोणती विघ्ने येणार असतील ती बाजूला सारून हे कुलदेवी आपण कार्य सिद्ध करावे असे म्हणून हातातील अक्षता व दुर्वांवर 2 चमचे पाणी सोडून सर्व हातातील सामान ताम्हणामध्ये सोडावे. अशा रीतीने सोप्या पद्धतीने संकल्प पूर्ण होतो. संकल्पाशिवाय कोणतीही पूजा व्यर्थ ठरते, त्यामुळे कोणतीही पूजा करण्याआधी संकल्प जरूर सोडावा. आता मधल्या बोटाने स्वतःला गंध लावून घ्यावे व एक छोटासा दिवा देवासमोर साक्षी दीपक म्हणून प्रज्वलित करावा व उदबत्ती लावून ठेवावी. हात जोडून मनात गणपतीचे ध्यान करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आता गणपतीची पंचोपचारे पूजा करावी. म्हणजे गणपतीला गंध अक्षता वाहून त्यांना आसनावर ठेवावे व गणपतीला चंदन, हळदी कुंकू, फुले, दुर्वा, धूप, दीप दाखवावा व नैवेद्य म्हणून गुळ खोबरे पाणी फिरवून दाखवावे. गणपतीला मनोभावे नमस्कार करून पूजेत येणाऱ्या विघ्नांना दूर कर अशी प्रार्थना करावी. त्यानंतर देवघरातील शंख, दीपक, घंटा यांनाही गंध अक्षता व फुले वाहून त्यांचीही पूजा करावी. आता आपण देवघरातील देवीची मूर्ती किंवा टाक तसेच नवदुर्गांची पूजा कशी करावी ते पाहणार आहोत. प्रथमतः एक छोटी थोडीशी खोलगट प्लेट किंवा ताम्हण घेऊन ते स्वच्छ तांदळाने काठोकाठ भरून घ्यावे. त्यामध्ये 9 सुपाऱ्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज मध्ये जागा सोडून कडेने गोलाकार रीतीने मांडून घ्याव्यात. या 9 सुपाऱ्यांवरच आपण नवदुर्गांची स्थापना करणार आहोत, त्यांचे आवाहन करणार आहोत व मधल्या रिकाम्या जागेत कुलदेवीचा टाक किंवा देवीची मूर्ती स्थापन करणार आहोत. आता ताम्हणातील पहिल्या सुपारीला अक्षता व्हाव्यात व म्हणावे, ओम शैलपुत्रे नमः आवाहयामी स्थापयामी. आता क्रमाने पुढील सुपाऱ्यांना अक्षता वाहताना म्हणावे, ओम ब्रह्मचारिण्यै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम चंद्रघंटायै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम कुष्मांडायै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम स्कंदमातायै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम कात्यायन्यै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम कालरात्र्यै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम महागौर्यै नमः आवाहयामी स्थापयामी. ओम सिद्धिदात्रे नमः आवाहयामी स्थापयामी. अशा प्रकारे नवदुर्गांचे आवाहन व स्थापना झालेली आहे. आता फुलाने सर्व 9 सुपाऱ्यांवर पाणी शिंपडून त्यांना स्नान घालावे. त्यानंतर चंदन, हळदी कुंकू, फुले वाहून, अक्षता वाहून नमस्कार करावा व हे पूर्ण पात्र जिथे घटस्थापना होणार आहे त्या चौरंगावर घट जिथे बसणार आहेत त्याच्या शेजारी स्थापन करावे व साखरेचा नैवेद्य स्थापित देवींना दाखवावा. आता आपण देवघरातील देवीच्या टाकाची किंवा मूर्तीची पूजा करूयात. सर्वप्रथम देवीला अक्षत वाहून तिचे आवाहन करावे. ओम कुलदेवतायै नमः इथे आपल्या कुलदेवीचे नाव घेऊ शकता. उदाहरणार्थ कोणाची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर ओम भवानी देव्यै नमः, किंवा कोणाची माहूरची रेणुका माता कुलदेवी असेल तर ओम रेणुका देव्यै नमः असे नाव घेऊन पुढील सर्व उपचार करावे. मी उदाहरणादाखल भवानी देव्यै नमः असे म्हणत आहे. ओम भवानी देव्यै नमः आवाहयामी स्थापयामी म्हणून अक्षता व्हाव्यात. त्यानंतर एक पळी पाणी घेऊन देवीच्या चरणावर व्हावे. ओम भवानी देव्यै नमः आचमनीयं समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाणी घेऊन त्यात चंदन, तांदूळ व थोड्या फुलांच्या पाकळ्या घेऊन देवीच्या चरणावर व्हावे. ओम भवानी देव्यै नमः अर्घ्यं समर्पयामी. पुन्हा एक पळी पाणी देवीच्या चरणावर व्हावे. ओम भवानी देव्यै नमः पादयोः पाद्यं समर्पयामी. या कृतीचा अर्थ देवीला आपण हात, पाय, तोंड धुवायला शुद्ध पाणी दिलेले आहे. आता देवीला स्नान घालायचे आहे. तर मूर्ती किंवा टाक गंगाळ्यात घेऊन 5 पळ्या पाणी देवीला स्नान घालावे. ओम भवानी देव्यै नमः स्नानं समर्पयामी. त्यानंतर देवीला पंचामृताने 2 चमचे इतके स्नान घालायचे आहे. ओम भवानी देव्यै नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. आता परत देवीला शुद्ध पाण्याने स्नान घालावे. ओम भवानी देव्यै नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता आपल्या आवडीनुसार देवीला हळदीच्या पाण्याने, कुंकाच्या पाण्याने, गुलाबजलाने, नारळाच्या पाण्याने किंवा उसाच्या रसाने देवीला आपण स्नान घालू शकतो. त्यानंतर पुन्हा शुद्ध जलाने देवीला स्नान घालावे. त्यानंतर आता आपण अभिषेक कसा करावा ते पाहणार आहोत. श्रीसूक्त किंवा इतर स्तोत्रमंत्रांनी शुद्ध पाण्याच्या धारेने देवीला आपण स्नान घालू शकतो. त्याची 1, 5, 9 किंवा 11 आवर्तने देखील करू शकतो. अशा रीतीने आपण देवीचा अभिषेक करू शकतो. त्यानंतर देवीची मूर्ती किंवा टाक स्वच्छ पुसून आपण स्थापन केलेल्या नवदुर्गांच्या ताम्हणाच्या मधोमध स्थापित करावा, म्हणजे देवीची स्थापना होते व स्थापना करताना सुप्रतिष्ठितमस्तु असे म्हणावे. त्यानंतर देवीला चंदनाचा गंध लावावा. हळदी कुंकू, काजळ इत्यादी सौभाग्यद्रव्ये अर्पण करावी. देवीला साडी किंवा वस्त्रमाळांना थोडेसे अत्तर लावून तेही अर्पण करावे. देवीला सिंदूर किंवा शेंदुराचा टिळा जरूर लावावा व अलंकार अर्पण करावे. तसेच विविध फुले, हार यांनी देवीची मूर्ती सजवावी. देवीची साडी, चोळी, 16 शृंगारयुक्त अशी ओटी भरावी. देवीचे ओटी भरण केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते.
आता आपण घटस्थापना कशी करावी ते पाहूयात. सर्वप्रथम आपल्या घरातील पद्धतीप्रमाणे केळीच्या पानावर, पत्रावळीत, ताटात, टोपलीत किंवा परडीत ज्याप्रमाणे घट बसवतात तसे ते समोर ठेवावे. जगदंबेचे नामस्मरण करत सर्व कृती करावी. आधी जगदंबेने घरात स्थापन व्हावे म्हणून प्रार्थना करावी. आपल्याकडे प्रथा असेल तसा कोऱ्या मातीचा, तांब्याचा, पितळेचा घट घ्यावा. स्टील व इतर तत्सम धातूचा घेऊ नये. त्यात गळ्यापर्यंत पाणी भरावे, अगदी काठोकाठ भरू नये. त्यानंतर घटामध्ये 2 सुपाऱ्या, 1 रुपयाचे नाणे, हळकुंड, थोडीशी माती व असल्यास मोती किंवा पवळा टाकावा. घटामध्ये दुर्वा, हळदी कुंकू व सुगंधी अशा औषधी, सर्व औषधी नावाच्या वनस्पतींची पूड चिमूटभर घटामध्ये टाकावी. तसेच घटामध्ये 2-4 थेंब गोमूत्राचेही टाकावे. घटाच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकाची बोटे उठवावीत. तसेच कलशावर आंब्याची किंवा नागवेलीची 5 पाने घालावीत. घटाच्या गळ्याभोवती 9 वेळा रक्षासूत्र गुंडाळावे. आता चौरंगावर ठेवलेल्या पत्रावळीवर वावरी पसरून घ्यावी. वावरी संपूर्ण समतल अशी पसरावी. आता या वावरीवर आपल्या कुळात प्रथा असेल त्याप्रमाणे 5, 7, 9 या संख्येत धान्यांची रुजवण करावी व या वेदीवरच घटाची स्थापना करावी. या घटावर स्वास्तिक चिन्ह, हळदी कुंकाचा मळवट किंवा आवड असल्यास देवीचा मुखवटा असलेल्या नारळाची स्थापना करा. नारळाची शेंडी नेहमी वर असावी. आता रुजवलेल्या धान्यावर ते भिजेल इतपत, ओले होईल इतपत, माती चांगल्या प्रकारे शोषण करेल इतपत पाणी शिंपडावे, पाणी ओतू नये. वरील सर्व विधी करताना सतत जगदंबेचे, आपल्या कुलदेवीचे स्मरण करावे. आता आपली घटस्थापना पूर्ण झालेली आहे. स्थापित घटावर आपल्या घराच्या परंपरेप्रमाणे 5, 7, 9, 11 या पटीत नागवेलीच्या पानांची माळ सोडावी. घटावर माळ सोडण्याचा विधी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण घटासमोर अखंड दिव्याची स्थापना करावी. आपल्या ऐपतीप्रमाणे दिवा तुपाचा किंवा तेलाचा असावा. त्यात नवरात्र वात किंवा सव्वा हाताची लांब कापसाची वात घालावी. दिवा घटाच्या जवळ असा ठेवावा जेणेकरून त्याचा प्रकाश घटावर पडेल, परंतु त्याची झळ लागणार नाही. देवीच्या नावाचा गजर करत दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर स्थापित देवी देवतांना महानैवेद्य अर्पण करावा. आपल्या आवडीप्रमाणे गोडधोड अर्पण करावे व देवीला तांबूल किंवा समोर ठेवलेल्या पानाच्या विड्यावर पाणी सोडावे.
त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी मिळून देवीची महाआरती करावी. महाआरतीनंतर कापूर आरती करावी, तसेच दंडवत प्रणाम करावा. पूजेत काही चुकले असेल तर क्षमा याचना करावी. अशा प्रकारे सोप्या परंतु योग्य पद्धतीत नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीची पूजा व घटस्थापना कशी करावी हे आपण पाहिले. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा व अशीच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जगदंबेचा सेवेकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.